मी Arun Ghodake, Shivchintan. ज्या जुल्फिकार खानाने रायगडचा पाडाव केला त्याला पुढे हजार मैलांची पायपीट करून मराठ्यांनी अक्षरशः महाराष्ट्रभर फिरवले आणि पुरी युद्धनीतीच बदलून टाकली. औरंगजेबाच्या छावणीभोवती सतत घिरट्या घालत राहणे, संधी मिळाल्यास छावणीबाहेर हल्ले करणे, रसद आणण्यास निघालेल्या पथकावरती हल्ले करणे ही नवीन युद्धपद्धती मराठ्यांनी आखली. औरंगजेबाला किल्ले घेणे जितके अवघड व दिरंगाईचे करता येईल तितके करणे, किल्ला लढवता येईल तितका लढवणे, मोंगल सेनापतींना पाठीवरती घेऊन शेकडो मैल पायपीट करायला लावणे, दक्षिणेत सर्वत्र संचार करून मोंगलांची ठाणी मारणे, मोंगल प्रदेश उद्ध्वस्त करणे, अधिकाऱ्यांना कैद करून भक्कम खंडणी घेऊन सोडून देणे, ठिकठिकाणी चौथाई गोळा करणे आणि मोगल प्रदेशात जागोजाग स्वतःच्या छावण्या घालणे हेही काम नंतर मराठ्यांनी केले. वऱ्हाडातून पुढे सरकून माळव्यात व पश्चिम किनाऱ्यावरून उत्तरेकडे सरकून गुजरातेत जाण्याचा प्रयत्न केला. नागपूरचे गौंड राजे, बुंदेलखंडातील बुंदेले आणि कर्नाटकातील गुलबर्गा विजापूर भागातील बेरड जमातीचे सुद्धा नंतरच्या कालखंडामध्ये मराठ्यांनी सहकार्य मिळवले आणि अक्षरशः आलमगीर औरंगजेबास सर्वत्र शेकडो मैल पायपीट करावे लागली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.